ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. शेतकरी कर्जमाफी कधी होणार, पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारलं होतं. ते आंदोलन मागे घेतल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल पहा काय भूमिका व्यक्त केलेली आहे, पहा सविस्तर.
शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषय नेहमीच चर्चेत आलेला आहे. यंदा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयासह काही विविध विषयांवर थेट आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनावर महायुती सरकारने त्यांच्या मागण्यांवर आश्वासन देऊन त्यांचे आंदोलन मागे घेण्यास त्यांना विनंती केली. त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी याबद्दल उत्तर दिलेलं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.